होळीच्या अर्धरात्रीलाच वर्धनगड वनविभागाच्या कार्यक्षेत्रात घडली होळी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. ग्रामस्थांच्या जागृतीमुळे व प्रशासकीय यंत्रणेच्या तत्परतेमुळे टळला मोठा अनर्थ. पुसेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असणाऱ्या पुसेगाव सातारा रोड लगत असणाऱ्या वर्धनगड तालुका खटाव येथील असणाऱ्या वन विभाग हद्दीतील डोंगरावर लगत असणाऱ्या चव्हाण वस्ती शेजारच्या परिसरात होळीच्या अर्धरात्रीलाच म्हणजेच रविवारी रात्री एक ते दोन वाजण्याच्या दरम्यान आग लागल्याचे काही ग्रामस्थांच्या लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, रविवारी रात्री एक ते दोन वाजल्याच्या सुमारास वन विभागाच्या कार्यक्षेत्रात आग लागल्याचे गावातील लोकांच्या लक्षात आले. यावेळी लोकांनी वर्धनगड गावचे पोलीस पाटील गणेश जठार यांच्याशी संपर्क साधला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस पाटील यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या हेल्पलाईन नंबरवरून ही माहिती संपूर्ण गावाला वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवली. क्षणाचाही विलंब न करता गावातील तरुण मदतीसाठी धावून आले व प्रशासकीय यंत्रणाने ह्या गोष्टीच्या गांभीर्याने दखल घेतली व या ठिकाणी हजर झाली. वन विभागाच्या पथकाच्या व गावातील तरुण कार्यकर्ते यांच्या अथक परिश्रमाने तीन ते चार तासानंतर ही आग आटोक्यात आली. या कामी ग्राम सुरक्षा यंत्रणा संपर्क अधिकारी सु सुजित मस्के, वन विभागाचे कर्मचारी सलीम तांबोळी, विकास जाधव, तुषार जगताप यांनी मोठे सहकार्य केले. तर वर्धनगड येथील ग्रामस्थ पोलीस पाटील गणेश जठार, माजी उपसरपंच अर्जुन कुंभार, सामाजिक कार्यकर्ते सादिक शिकलगार, लखन यादव आणि च चव्हाणवाडी येथील तरुण कार्यकर्ते व ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या तत्काळ व प्रभावी वापरामुळे मोठा अनर्थ टळला, अशी चर्चा वर्धनगड येथे आज सकाळपासून सुरू आहे. दक्ष पाटलामुळे टळला मोठा अनर्थ. होय, वर्धनगड येथील पोलीस पाटील गणेश जठार यांच्या दक्षपणामुळे व ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या प्रभावी वापरामुळे मोठी जीवित व वित्तहानी टळली. माणदेश न्यूजसाठी पत्रकार विक्रमसिंह काळे. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.